Hi guys, welcome back to my new blog. तर सकाळी सकाळीच आपली अटाई सुरुवात होईनी. आज आपली ड्युटीवर बाजरीवर चिड्या उडावानीवर. तर आपली बाजरी एक नंबर एकदम आता हो मजार तुम्ही देखू शकतास, हे देखल्या. आणि त्याच आपण बाजरी राखण करता येईल होतं, कारण कशा चिड्या ना आपली पोटसाठीच खात्या, पण आपली पोटला लागणार तेनामुळे मग जेवढी राखी ना तेवढा फायदा व. कारण की पुरा डायरेक्ट अशा सपाट कर देता ना, पुऱ्या चिड्या येत्या डायरेक्ट, पुन्हा आजूबाजूना बाजरी काहीच नाही, टोटली कांदावं. आणि तेनामुळे मग ना पुऱ्या एवढा आता टेन्शन देते ना, एवढा ऊन ताण मग बाजरी राखणार पडं पूर्ण दिवसभर. आपली फादरनी ड्युटी होती, पण फादर आता घर जायला तोंड द्यायला आणि आपण ठेल वजन. तर अशावं तर चालेल मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन अस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडवा तर लाईक करा. अशाच आपली दिवसनी सुरुवात अटे व्हायला बाजरी राखा पाहिजे. आपला फादर बी लागेल आता आपली ड्युटी घर, तर आपल्याला जावा ना जेवण करायला. तर आपण काही जेवण करेल नाही मंडळी, त्यामुळे मग आता फादरी लागेल, आपण आता जेवण करायला जाऊस आणि घर राखा ड्युटीवर आपल्याला. तर जाजं मग आता मध्ये मध्ये आपण येऊ. तर गाईज आता आपण जायला आहे ना मुल्हेर. तर आपला दिवसभर चक्रा चालूच राहता. आता एवढाच आपण पंचायत माही आणि आता आपण जायला आहे ना मग बुरादाजी गोटा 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 मोरा बसेल आणि आमना रस्ताना काम चाली राही ना म्हणा, फक्त रस्ता उसाडीने थैल मग डांबरेल कैन टाकता, भगवान को मालूम. तो जैसे कि आप देख रहे हो गाइस, हमारा रास्ता का पूरा बुरी तरह से हाल है. अशी गोष्ट मैं भी हिंदी बोलले रे भो. आणि हरण बरड्या आता बराच आठी जायला मोऱ्या सोडी दिल्या तेव्हा ना, आणि बरीच तंगपात हालत आमना जोपर्यंत हरणबारी येत नाही तोपर्यंत. तर तुम्ही देखा पहिला लेअर टाकेलं नाही देखल्या, म्हणजे आपला टेन्शन कमी जाणार, कारण की एवढा हाल काढेल तंगला माणसाशी तर विचारही न करता डायरेक्ट एवढा हाल काढेल त्यामुळे मग आता थोडा दिल्ला सुकून भेटणार. रस्ताना काम चालू आहे ना तटाई.
आणि आपण मुलेर मग प्रवेश करी दिलं गाईज. आणि आपल्याला थमर पैसा काढता तर जाणार बँक मग काही आता पात बंद होई गया, साडेतीन वाजे गेलं जायला. आठ गर्दी शे रे भो इम्रान पा. तर गाईज देवेंद्रला म्हणा लस्सी पाहिजे, त्यामुळे मग आम्ही चालणार मस्तपैकी लस्सी पिवासाठी. आपलं काम होई जायला. बेकार गरम हो, आता गरम हो ना. तर किती जण माझा आम्ही कसं दोन द्या मग. हां आता मस्तपैकी लस्सी पेजा आम्ही. आपली लस्सीला गेलं हं आणि ते म्हणा चेरी म्हण टाकेल नाही. कैसा लस्सी बनाता है रे? इतनी सी, इतना कम, क्या आदमी है रे. कशी दादा लस्सी? चांगली. तर चालेल गाईज, चला मग लस्सी पिवाला. तर गाईज आता आम्ही निघना वाटय मुल्हेर मय. आम्ही आता मन मांग बस जा, बस खाल बस, उभा नको रास. तर गाईज आपण घरी गेलो आणि मस्तपैकी फ्रेश होईना, कारण की एवढा उंट्या लाग ना, पुरा जबरदस्त उंट्या आणि ना शेकाट तर उन्हा. आणि लगेच आपल्याला एक दुसरा काम नेहमी दिलं, ट्रॅक्टर लेवाना वावर मग जावाना. तर चालेल राजेश घर थांबजा गेलो वावर मग. आणि आता आपला जो प्रोजेक्ट व तर आपण एंट्री कराय ना, तर तुम्ही देखा गाईज. तर हो आपला प्रोजेक्ट व त्याला आपण लॉक कोणती पद्धतीने लायला तुम्ही देखू शकतास. पूर्ण वरनी बी पॅक, जेणेकरून जास्त ऊन नको लागायला. हे आपली पॅकिंग देखी घ्या, या लॉकत मध्ये मध्ये हुक तयार करेल तर आपण कमी खर्चामध्ये जास्त आयडिया. तर फायनली ओपन कर दिलं आपण. आणि हय गाळणी आपल्या गांडूळ खत गाळानी आणि आपला तीन बेड पै आपण सुरुवात करेल. आणि हे जे आपण गांडूळ पहिला हार्वेस्टिंग करेल ना गाईज, तर ते मला ते गाळण उरेल आपण ते मग बी लागत एवढा गांडूळत आणि गांडूळ ना अंडावत. तर तुम्ही देखा मस्तपैकी खत अजून सेकंड हार्वेस्टिंगला तयार होई राहना. तर तुम्ही देखू शकतास गाईज, एकदम भारी भुसभुशीत तयार होई राहना. देखील एकदम व्यवस्थित दाणेदार गांडूळ खत हे की नाही हे देखील. तर ओलावा ब मेंटेन ठेवणं खूप इम्पॉर्टंट असतात. आपल्या तीन बेडत पहिले हार्वेस्टिंग हे जायलं आणि आता दुसऱ्या हार्वेस्टिंगला तयार होई राहना. तर गाईज गांडूळ देखा किती मोठला देखा या.
चला जाया अशा मध्ये जाता देखाय गब गब. तर आफ्रिकन जात ना गांडूळवत एकदम बढिया बढिया. तर आता मस्तपैकी तिथं टाक्यात टाक्या सामाय पाणी भरलं आहे ना, निवर शितडी देवाना. तर आपला अख्खा शितडाई जाईल गाईज, तिन्ही तिन्ही बेड आणि तो तठ एक अर्धा बेड सर्व शितडाईशनी मोकळा होई घ्यावा आपण. तर देखील या एककडे सर्व शितडी तिथा. आणि मला ठ डाऊट ना जास्त वकील नाही गेलं, नेमका काय प्रॉब्लेम आपण नाही तेवढा सांगते ना, पण देखाशिवाय ना केला पण नाही. तर तुम्ही हव वकीर देखा पूर्ण कोरीत राहिलं येणार अर्थ उंदीर काय घुसेल आणि तो जर घुसला ना पूर्ण आपला गांडूळ खाय जाईल, त्यामुळे मग आता कोरीश नाही येत ना, नेमका काय आहे काय नाही. आपला बेड मग उंदीर घुशी जायलं आणि पूर्ण नाश करीत राहिलं गाईस. तुम्ही देखू शकता हे ताडपत्री पूर्ण आपण खाल बेडला आथरेल होती ना, ती बी पूर्ण हे करेल आपण. तर ठे देखताऊ ना, हे देखा ना हो एक खांड हे देखील. आणि फायनली या ठिकाणी आपण सापडी जायला पूर्ण जमीन मग कोरेलं त्याने. तर तुम्हाला मग देखाडू आपला गांडूळ बी लागत एवढा, पण गांडूळ साला त्रास नको. हे देखल्या आपला गांडूळ लागत एवढा ते मग, पण काय व्हायला दिक्कत एकच उंदीर घुशी घ्या ते मग. देखा पूर्ण आपली पल्ली बेडला आथरेल होती पूर्ण डायरेक्ट कत्री टाकेलं आणि खाल पोकळ पाडेलं तिने. अशी गोष्ट हो काढा अशा आपल्याला काय पर्याय नाही व, नाही पूर्ण नाश करता येईल बेड ना. तर काय तुम्ही देखू शकता पुरा आमना बेड ना नाश करीत राहिलं, उंदीर भराय जायला येवात. आणि कठ घ्या गवशी गवशी तरी आपल्याला उंदीर सापडलेलं नाही, बुलाई घ्या ते का मग ताडपत्री खालनी पोकळ पाडीशने आवाज देवता, पण ती सांगताना आज नहीं तो कल मेरा उंदीर मुझे मिल जाएगा.
नहीं तो कल मुझे मेरा प्यार मिलेगा.
शायद याला आज नाही तर सकाळ सकाळ तरी ना याला डायरेक्ट एक्सपायर करा डायरेक्ट, कारण पूर्ण आपला गांडूळ खाई जाईल त्यामुळे ना हे करा ना, हे की नाही.
तर जाम आहे घ्या मग आणि टाईम बी बराच आहे घ्या देखील तुम्ही. त्यामुळे मग आपण बेड जशा तशा सवार दिला याला आज नाही तर सकाळ ना येना कुट्टी करणा पडेल, कारण की ना देखा गाईज उंदीर ना अठे भरा येलं पूर्ण जाळी कट कर दिलं आणि तंग येलं. त्यामुळे ना जास्त लक्ष द्यावा ना खूप इम्पॉर्टंट. तर चालेल, वेळ खूप आहे काय, आपल्याला हातपाय धुवणं आणि आपल्याला डायरेक्ट घर सटकणार. तर चालेल मग हवं तर आज ना व्हिडिओ कशी काय वाटणार तुम्हाला, आवडणार होता लाईक करजा, चॅनलला सबस्क्राईब करायला भुलायशा नको. तर चालेल मग बाय बाय, भेटू मग अशाच एक नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत काळजी ला, टेक केअर, बाय बाय.